असल्याची करायला लागले माझ्या असल्या
हा अजिबात दारण फिरा माझ्या गाईला हात लावायला नाही.
वापस झालं. मी परत धारा काढणार ना.
अरे काढून नको, माझ्या गुरांना हातच लावू नको. कसं करताय खाताय बघतो.
झाला घराला कुलूप घातलं का आता?
हा घातलंच आता सोडून बघ त्या दा ना.
मी ते दारच तोडणार आहे. हा दारच तोडणार. तुम्ही काय करणार आहे? पिऊन येणार आहे.
हा सगळा चिचून ठेवणार आहे घरातले भांडी फेंडी का नाही, दगड फेगड असे उचलून घालून घालून फोडून फोडून पाच चिरट्या करून चापटावून ठेवणार आहे.
दुसरं काय करणार आहे तुम्ही आता? हा
सोड, राहू दे गुराला खायचं, घाल शिळीला आगू दे मुतू दे, गुरं खाते ती पोट भरून.
मी आणलंय, खाऊ द्या. तुम्हाला काय त्रास पडलाय?
तो आणलंय म्हणजे मी पण आणलंय, दिसतंय काही इकलीनं बरेच जमल्या का डस्क लावल्या का बोल नको.
ह्या माणसाला लाज नावाची चीज नाही.
आयती ती शिळी सोडून ह्याच्या हाकती मुत्ती कळत नाही, वरण कसं खायचं परत.
ए बाबा बघा जावा खाऊ तुमची जावा. कोण रिकामा नाही तुम्हाला वाद घालाय तीनदा.
कोण रिकाम नाही म्हणजे
वाडा आणलंय मी त्या कुशल मी आणलंय म्हणताय म्हणजे माणूस आहे काय तुम्ही?
हा माणूस नाही म्हणजे
नाही टाकूनच आणली असत, टाकूनच आणली असत.
हा अरे उद्यापासून फुल सांगाटच आहे.
फुल प्या, कुठं पडायचा तिथं पडा.
हा
कोण विचारायला मालक नाही तुम्हाला. तुमच्या मनाचं तुम्ही मालक आहे.
तू पण शिळी ह्याच्यावर सोडायची नाही.
सोडणार मी, मला कोण अडवतंय बघती, सोडणार मी.
का सोडणार? हा सोड, आण शिळी, आण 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 चल आण शिळी सोड. एका सपाट्यात ती शिळी नाही जर मी वरडून येतो झोप नाही तर मला इथे.
तेवढंच येतंय, दुसरं काय येतंय आपल्याला?
हा एवढंच येतंय म्हणजे.
तेवढंच येतंय.
हा
मी तर काम करून सकाळ धरणं वैतागली. मला काय तुम्ही त्रास देऊ नका, तुमचं तुम्ही बघा. माझी मला मस्त काम आहे ती. काय मला काय तुम्ही त्रास देऊ नका.
काय काम आहे ते? असली कामं करते काय?
वळू गावात ना आलाय फिरून आणि आता इथं डांगडिंग आमच्यापाशी येऊन करायची नाही.
हा
आमचा जीव ताटून गेला येळभर काम करून करून.
लागली तोंड उचलून बोलायला, गेलती तिकडं जायचं, कशाला आली माघारी?
आज गेलते की मी वय <coughs> तुमच्या आता माझ्या तोंडाला येते चांगलं.
हा
कुणी आणले वाड? हात सुद्धा अजून दुखत नाही ही. तुम्ही आणलं म्हणताय आ?
असले गच्चळ पण करत जाऊ नको.
आव तुमचं अंगाचं रूपच सांगतंय की आणलं न आणलं.
हा
कशाला लय मोठं बोलताय?
गमळी ती गमळीच राहणार आहे ती हो. त्यांनी नाही जरी काय काम केलं तर अवतारानं गमळी ती ओळखूच येते ती.
आम्ही गमळे आहे ना, राहून द्या.
हा
आमच्या कशाला नादी लागताय? आम्ही गमळे आहे तर जे चांगले ते त्यांच्या नादाला जा लागा जावा म्हणून म्हणलं.
कोण रिकाम आहे? कोण रिकाम आहे?
आमच्या कशाला नादाला लागताय? आम्हाला काम
नादाला लागाय कोण रिकाम काम आणि म्हणायची म्या केलंय सगळं.
छटाकभर काम.
फुकटचं फुकाटचं श्रेय म्याच आणलंय सगळं.
आ
काय करते मीच करते, बाकीची कुठे झोपत्या फिरते ती का? हातरू पितरून टाकून दिलं का झोपाळा बांधून दिलाय?
बाकीचे कोण झोपत नाही ती हो.
हा
मी माझी लेकरं मस्त काम करतोय. आ बाकीचे कोण झोपत नाही ती.
काय करताय? हा तुम्हीच फक्त झोपताय ना,
फक्त आयुष करून हिंडणारा माणूस म्हणलं तर एकच आहे
तुम्हीच झोपताय, त्यामुळे तुम्हाला बाकीची कोण झोपत नाही. आम्हीच झोपतोय म्हणत जावा की.
म्हणून म्हणलं.
आता इसी पीसी नीट करून देतो कुलप प्लेअर अजून.
ए तुम्ही गा बसा म्हणून सांगितलंय.
हा
तुम्ही काय माझं काय माहित नाही तसं काम झालं. इशीवरनं लोंढा गेलाय.
झालंय ना, निघा.
निघा खाचाल
तुमची करीन
गा बसा काय घेतलं
काय गुरांना खायचं परत? हे हागले मुतलेले वास घ्यायचा काय? खात नाही ती गुरं.
नाही ते हा का मग खाऊ द्या.
हा बघ.
कर्द खाते ते बरं, त्यांना काय नव्हतं बांधून गेलती, खाऊ दे खाते ते, का तोंडावर मारताय?
नेऊन एकदा बाजारात कुठं तर फुकाट द्यायचा का अजिबात माझ्या वाड्यावर अजिबात सोडाय नाही ते.
आणि फुकट देऊन पैसे देऊ का? नव न फुकट ते म्हणताय, पैसे परत मागितले तुम्हाला, पैसे खर्च नका देऊ तुम्हाला आयुष करायला, पिऊन हिंडायला.
आयुष करायला तुझ्या बाजू नाही देत तू. पहिली स्वतः इकली आणि खाऊन लंपास केलं ना, पदर आणली काय तुझी नाही.
तुम्ही आणली, तुम्ही आणली, तुम्ही आणली, सगळं तुमचं आहे, आमचं काय नाही.
हा मी आणली. हा हा कशाला राहताय मग?
आहा
निघाई सपैन रस्ता धरा.
मी वय मी जाऊ वय, तुम्हाला मोकळं सोडू काय?
हा आम्ही कुठं बांधतोय? रिकामाच आहे की तुम्हाला बांधायला, रिकाम सोडायला. हा लागली काय मजा करायला?
तुम्ही जा, काढू द्या मला धारा धुरा,
तुम्ही जावा म्हणजे तू तसलं वाडा फेड मला दाखवू नको, त्याच वाड्याने दुमती करीन.
काढू द्या धारा. तुम्हाला काम नाही पण मला मुलकाचं काम आहे. तुमच्या
काम नाही काय आणि मोरणाचं काम आहे आणि मुलकाचं काम आहे. लागली काय मजा करायला?
कोण असल्याची करायला लागले माझ्या असल्या
हा अजिबात दारण फिरा माझ्या गाईला हात लावायला नाही.
वापस झालं. मी परत धारा काढणार ना,
आर काढून नको माझ्या गुरांना हातच लावू नको,
झालं.
अजिबात हात लावायला नाही माझ्या गुरांना. ते
टीकभर फिनी फिनी करायचं, निघून जायचं, परत अंधारचं अजून मला राबावं लागतंय.
तू हातच लावू नको ना, राहू दे.
तुम्हाला नाही राबावं लागत वा, मला राबावं लागतंय.
कासात कासात तशाच तू उद्या उद्या नेऊन इकीन, फुकाट देईन. हा तुला राबायची काय गरज आहे?
झालं
तुला मी हजार वेळा सांगितले, तू माझ्या गुराचं शेरडाचं कोंबड्याचं काय बघू नको आणि तू माझ्या घरात बी राहू नको. तुला बोलायचं कितीदा? हा बोलायचं कितीदा?
मला होय बोलू नका म्हणले ना मला, बोलू नका.
हा मग कशाला तिकडे तोंड घेऊन चालली? जा की इकडं, इकडे इकडे निघ.
कुठं जा
तिकडे काय?
तुम्ही काढणार आहे धारा?
अरे माझी गुरायची मी फुकाट देईन म्हणलंय, नारद काढायला लांब राहिलं.
माझं म्हणायला त्याला राबाव पण तसंच लागतं, माझं म्हणायला राबाव पण लागतं.
हा माझी मी बघीन की राबायचं ना राबायचं,
काय म्हणून म्हणलं
अजिबात जायचं नाही तिकडे.
तुम्ही आलाय काय माहितीये का? तुम्ही ग बसा की हो, तुम्ही ग बसा.
दगड दगड घालून फोडीन, हात लावाय नाही अजिबात, दारा काढाय नाही ते.
माझ्या नरडीला आणलंय तुम्ही, आव काय बोलून
असं बुकी दात पड वाटतंय का नाही, नरडीला आणलंय एवढं बोलल्यावर कळत नाही.
जावा तुम्ही.
हा घालीन डोक्यात एकच मग
कामा टायमिंगला येतंय कुठलं तर घोटभर टाकून इथं माझ्या लावतंय माझी. हा
गोटभर दावीन तुला गोटभर एका धनुट्यातच नीट करेन.
तुम्हाला मी नीट नीट सांगते या.
हा
माझे मला काम करू द्या, तुमचं तुम्ही बघा, माझे मला काम करू द्या, माझ्या वाटेला येऊ नका.
माझं काम कशाला तू करते? माझ्या गुराच्या दारा कशाला काढते? जा की कामाला जा, पैसे कमव, खा पी, निवांत राहा. इथं ऐकते गटोळे कशाला डल्ल घालतेस तू?
ध्यान लागत भजी होईल टकुरा.
उदे माझ्या गुराच्या दारा काढायला नाही तर मी तीनदा सांगणार नाही आणि अजून तर टाकली नाही नाही हा.
फुल फुल परवानगी, काही पण करा तुम्ही, तुमच्या मनाचं मालक आहे. तुम्हाला काय करायचंय ना तुम्ही काय पण करू शकताय, तुम्हाला कोणीही अडवू येणार नाही.
हम्म. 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 काढ जा दारा जा.
काय
तुला जाऊ तूच कसं आहे
लागलाय मला इथं भ्या घालायला, कामाच्या नावानं बॉम्बन मी टाकून येईन, मी हे करून येईन. कुठं जाय तिकडं जावा, दुकानात आम्ही काम करून दोन घास खाईल.
आता कसं घरात जातो कसं करताना खाताय बघतो. हं.
झालं घराला कुलूप घातलं का आता?
हं, घातलंच आता सोडून बघ एकदा दार तोडणार आहे ना तुला धावतोच कसा आहे ते.
मी ते दारच तोडणार आहे. हा दारच तोडणार आहे मी. तुम्ही माझ्या शक्तीचा अंत बघू नका.
हे हे असलं करायचं नाही.
काय तुम्हाला मी लय वेळा सांगितलंय, शक्तीचा अंत बघू नका म्हणून म्हणलं.
कोणाही शक्ती कोणाही शक्ती हो.
आता तिने सांगितलं दरवाजाला कुलूप लावलंय म्हणजे अंगात किती चरबी आहे.
आपल्या आपल्या अंगात जेवढं गुणधर्म चांगला येतं ना त्याचा परिणाम हे आहे इथं.
अ? काय माय काय माहित तुम्हाला केलं?
हा काय केलं कळतं वेळ आल्यावर.
आ
धावतोच तुम्हाला कसं आहे ते.
काय दाबणार आहो तुम्ही? तीनदा धावतो धावतो
आता टाकूनच येतो आजपासून तुमचं नाही जर तीन तेरा वाटर करून माझं नाव दुसरं. तुम्हाला गोड बोलून तुम्ही लागला डोक्यावर बाग चढून नाचायला.
तिकडे जाताय ना तसं जायचं, महागारी तोंड दावा येऊ नका.
आलो माघारी पंधरा वीस मिनिटात आलो तुम्हाला धावतो सगळ्याला.
कुठं यायचं? वीस मिनिटात येऊन तुम्ही काय करणार आहे? काय करणार आहे काय तुम्ही वीस मिनिटात येऊन?
काय करणार आहे म्हणजे आ तुला काय बघायचंय? काय बघायचंय काय?
तुम्ही वीस मिनिटात येऊन काय करणार आहे?
परत ती कळतंय की काय करणार आहे काय नाही ती.
महाग व्हा, महागाच उभा राहून बोला.
हा मागं उभा राहून बोला म्हणजे तुला हात लावलाय का?
मी मी इथं आहे ना, महाग उभा राहून बोलायचं.
हात लावलाय का तुला? हात लावलाय का तुला?
तुम्ही धमकी का देताय सारखं?
हा धमकी न खरं करून दाखवतो तुला कसं आहे ते.
धमकी काय खरं करणार आहे तुम्ही?
हा
तुम्ही करू तर काय शकताय तेवढंच करू शकताय, दुसरं काही करू शकत नाही. तेवढं एकच येतं तुम्हाला.
कळतंय ना मी काय करतोय ते तर कळेल ना.
हा तुम्ही काय करणार आहे? पिऊन येणार आहे, दुसरं काय करणार आहे तुम्ही आता?
हा सगळं चिचून ठेवणार आहे घरातले भांडी फिंडी का नाही दगड फिगड असे उचलून घालून घालून फोडून फोडून पाक चिरट्या करून चापटावून ठेवणार आहे.
हा.